दिनांक 20 सप्टेंबर शनिवार रोजी त्र्यंबकेश्वर येथे मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार बातमीसाठी, कव्हरेजसाठी गेले असता तेथे पार्किंगमधील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आणि तेथील काही गुंडांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला करून पत्रकारांना बातमी करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पत्रकार हा आपलं वृत्तांकन करत असताना समाजासाठी करत असतो, न्याय देण्यासाठी करत असतो, विविध समस्या या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी करत असतो किंवा ज्या पण काही योजना असतील किंवा शासनासाठी ज्या काही नवीन नवीन योजनांचं आलं असतील, त्या योजना सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी पत्रकार हा वृत्तांकन करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी जात असतो. मात्र अशा अपप्रवृत्ती ह्या जर पत्रकारांना रोखण्याचा काम करत असतील, तर पत्रकार हा आपल्या वृत्तांकनासाठी कधीही थांबणार नाही व अशा भ्याड हल्ला करणाऱ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. शहादा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ आणि सर्व पत्रकारांकडून या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि यांच्यावरती शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी व पत्रकारांसाठी संरक्षणाचे कायदे त्वरित अंमलात आणून पत्रकारांना विशेष संरक्षण द्यावे, अशी आम्ही शासनांना आज निवेदनाद्वारे विनंती करतोय. आम्ही आज प्रांताधिकारी कार्यालय शहादा येथे सर्व पत्रकारांनी निवेदन दिलेलं आहे. शासनाने याचा विचार करावा असं आम्ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. नंदुरबार जिल्हा अध्यक्ष कृष्णा कोळी, तसेच या ठिकाणी जमलेले सर्व पदाधिकारी. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे जो पत्रकारांवर भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही उपविभागीय अधिकारी शहादा यांना निवेदन सादर केले आहे की जे पत्रकार पुढारी न्यूजचे किरण तामणे तसेच आपले इतर साम टीव्हीचे जे चार पाच पत्रकार होते, त्यांच्यावर जो हल्ला झाला, त्याचा आम्ही मानव विकास पत्रकार संघ तसेच झुंजार क्रांती वृत्तपत्राच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतो आणि या हरामखोरांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही शासनाकडे करीत आहोत. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखले जाणारे पत्रकार आणि पत्रकारांना होणारे अन्याय अत्याचार याचा विचार शासनाने तात्काळ करावा आणि अशा हरामखोरांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आम्ही आज मानव विकास पत्रकार संघाकडून तसेच झुंजार क्रांती वृत्तपत्राकडून आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. तसेच या ठिकाणी सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पदाधिकारी, पत्रकार तसेच मानव विकास पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. म्हणून या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या हरामखोरांवर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी करतो.